नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि इकडे आधी पहिलं नाही, याला आधी सगळं पहिलं दाखवायला पाहिजे काय आहे. तर मंडळी लव्ह बर्ड्स आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा सारखा त्यांच्याकडेच बघत, म्हणजे त्याचा सगळं लक्ष त्यांच्याकडे, ते काय करतात ते काय नाही करत आहेत सारखं सारखं बघत आहे. आता बघा बघा हा बघा, तर असा हा गोल्डन आमचा सारखा सारखा त्यांना बघतच आहे. आणि ती जी आहेत ना ती घाबरतात गोल्डनला बघूनच. तर ती गोल्डन जवळ गेला की ती लांब पड पळतात किंवा ओरडत राहतात, असं त्यांचं चालू आहे. आता मी तुम्हाला दाखवते त्याचं काय चाललंय ते. हा बघा गोल्डन, हा गोल्डन आणि सारखा सारखा त्यांना बघत आहे. ह्याचे असे उद्योग चालू आहेत नुसते आणि सारखं त्यांना बघतोय. आणि ही अशी चौघजणं बघा कशी बसली आहे ती आता. तर आमच्याकडे हा जो पिंजरा आहे ना तो आधी होता आमच्याकडे, म्हणजे आम्ही त्यावेळी पोपट आणला होता, पण तो काय पोपट आमचा नाही राहिला जास्त दिवस, त्याच्यामुळे मग आमचा पिंजरा असाच होता पडून किती दिवस. म्हणून मग त्या दिवशी यांच्या मित्राकडे ज्यावेळी हे गेले होते ना त्यावेळी मग त्यांच्या मित्राने सांगितलं की त्यांच्याकडे म्हणजे खूप सारी लव्ह बर्ड्स आहेत, म्हणजे चाळीस काहीतरी अशी लव्ह बर्ड्स आहेत त्यांच्याकडे. तर त्याच्यामुळे ते मग ते बोलले की तुला पाहिजे तर घेऊन जा म्हणून. मग काल हे घेऊन आले या लव्ह बर्ड्सना. आणि म्हणून म्हटलं पिंजरा पण आहे आपल्याकडे ऑलरेडी, त्याच्यामुळे म्हटलं की पिंजरा असाच आहे पडून किती दिवस, तर म्हणून मग ह्यांना ह्या चौघांना घेऊन आलेले आहेत. आणि बघा कशी बसलेली आहेत ती. आणि गोल्डन काय चाललंय, ए काय चाललंय? आणि गोल्डन सारखा नुसता त्यांना बघत असतो, सारखा बघा सारखा नुसता त्यांच्याकडेच लक्ष ठेवून काय करतायत काय नाही करतायत. आणि हे बघा कशी बसली आहेत ती. आताच मोठी पावसाची सर पडून गेली आहे. आणि हे रे देवा रे काय चाललंय तुझं गोल्डन, जर शांत चल घरात चल तू. ह्याला दरवाजा इथलं बंद केला तर हा खिडकीतून वाकून बघत असतो त्यांना. सकाळी उठल्यावरती आमच्या आधी आधी ह्याला बघायचं होतं की ती काय करतायत, कशी आहेत, काय नाही ती. आणि स्वीटी मी तुम्हाला दाखवते, स्वीटी इकडे बसली आहे बघा. थांब रे मला ढकलतोस. बघा स्वीटी इकडे बसली आहे, मशीन वॉशिंग मशीनवर बसली आहे इकडे. आणि गोल्डन इकडे आहे. इथे हे लव्ह बर्ड्स आहेत बघा कशी बसली आहेत ते, मस्त घरी आहे. त्यांचं खायला प्यायला दिलेलं आहे त्यांना. हे बघा इथे खाल्लं नाही मग अशी खात होती ती. आणि ह्याच ह्याचं काय काय चाललंय ते अजिबात ऐकत नाही. अरे काय गोल्डन तुझं, हा चल ये आता घरात ये, घरात ये, चल चल, त्यांना राहू दे तसे. तसे झालंय खाऊन, आता झोपतील ते थोड्या वेळाने. ही काय करतात माहिती आहे, गोल्डन असा उभा राहिला जवळ आला की ही सगळी चौघ जण अशी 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 इकडे सरकतात. आता माझ्याकडे बघतात, हे बघा हे बघा, त्यांना अजून सवय नाही आहे ना आमची, म्हणून ती तेवढी अशी नाहीत, जे लांब राहतात आमच्यापासून तशी नाही करत. आणि त्यांना चिमणे पण आल्या होत्या बघायला, मी तुम्हाला दाखवल्या दाखवेन मग नंतर व्हिडिओमध्ये. दोन पक्षी आमच्या गॅलरीमध्ये येतात ना, तर ते आलेली बघायला, तर त्या दाखवेन मी तुम्हाला कसे काय त्यांचं बोलणं चालू होतं ते. आणि ह्याचं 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 बघा काय, हा तर नुसतं जोशमध्येच. हां, तर ह्याचं असं आहे ना की ह्याला भेटायचं आहे, त्यांना जवळ घ्यायचं आहे, त्यांना चाटायचं आहे, असं त्याचं आहे. त्याच्यामुळे तो सारखा हे झाला आहे. पण आम्ही त्यांना नाही देऊ शकत कारण की ती छोटी आहेत आणि ती ऑलरेडी घाबरते त्याला. आणि मी गोल्डनला मी तेच सांगते, ते पक्षी आहेत, मांजर नाही आहे ते, तुला अगदी जवळ येईल, तू चाटशील त्यांना. हा तर फुल येडा झालाय कालपासून, होय ना, येडा झालाय येडा पोरगा, पोरगा येडा झाला या, येडा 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 गोल्डन, येडा येडा गोल्डन. छी, स्वीटू बघ कशी शांत राहिली आहे तिकडे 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 स्वीटू बसली आहे आमची. इथं बघा हवा सुटली आहे, पाऊस येऊन गेला आता. सकाळी भरपूर पाऊस होता. गोल्डनचं लक्ष बाहेर त्यांच्याकडेच, मस्त बसली आहेत. बघत नाही बघत नाही आमच्याकडे तुम्ही. मग सर सरकली सरकली. हे बघा कशी बसली आहेत. आणि स्वीटी येते इकडून. हा बघा कसं काय येतोय स्वीटू. स्वीटूचं काय नाही, ते म्हणते काय नाही, हे ना, काय नाही ना. हे तुला बघतायत स्वीटी, स्वीटीला बघतायत ती, ती म्हणत असणार आहे ही शांत आहे बाई. चल ते बघ, ते बघ, ते बघ, तिकडे पक्षी आलेत. ते कुठे वाईट वाईट झालंय इथे, ते वायरीवरती पक्षी आहेत तिथे, तेवढे दिसणार नाहीत तुम्हाला व्हिडिओत, पण तिथे ह्या बघा ओरडतोय आता. तिथे पक्षी आहेत ना, ते काल आलेले, तुम्हाला नंतर दाखवेन. आणि हे ते पक्षी आल्यावरती हे जे येलो कलरचं आहे ना ते जास्त ओरडत होतं.
चल राहू दे त्यांना गोल्डन, चला आपण आ- जाऊया. तर त्यांचे फ्रेंड येणार आहेत त्यांना भेटायला. चला चला, ये घरात ये, ये घरात ये, चल चल आज चल आज चल. दरवाजा बंद करते, सुटी राहील बाहेर, पण तिचं काय नाही. तिचे फ्रेंड येतील भेटायला, पण सुटी आहे तिथे, नाही तर आले असते ती. तर आता मी आत ठेवलं आहे गोल्डनला, नाही तर मग तो धावत राहील त्यांना बघण्यासाठी. आणि ती मस्त बसली आहे चौघही जणं. सुटीचं काय नसतं, सुटी आमची शांत असते, त्याच्यामुळे तिचा काय प्रश्न नसतो. फक्त गोल्डन सारखा सारखा त्यांना बघत असतो. आणि गोल्डनला ते खूप आवडले, खूप म्हणजे काहीतरीच. हे बघा, इतके आवडलेत की तो वेडा झाला असेल, सारखा बघत असतो त्यांना. आणि आता स्विटी आली आहे इकडे, तर ती ओरडतीये दरवाजा उघड उघडण्यासाठी. चल ये आता, ये चल ये, दरवाजा उघडलाय बघ, असं उघडलंय, असं नाही उघड, ये. आली बघा, बाहेर असली ना अशी काय म्याव करणार आणि सांगणार मला यायचंय आतमध्ये. उद्या ना राहू दे आता. किती वेळ असा बघत राहतो. आणि त्याला ते लयच आवडलेत. कसे आवडलेत गोल्डनला? खूपच आवडलेत. असा बघत असतो, इथे बसणार नाही तर दरवाजाच्या जवळ. ते खेळत आहेत, खेळू दे त्यांना. दरवाजा उघडत नाहीये मी.
इथे जाऊन बघ.
तो जाऊन जाऊन बघतच जा.
बारची लागला हो, एकसारखेच बघ, इकडेच बघतो. खाल्लंय ना नक्की अगदी?
खाल्या नाही, मगाशी संध्याकाळी खात होती.
हम्म. कुठे आहे रे?
हो, ए ती झोपणारच गोल्डन, उठवतलच त्यांका.
झोपा दोघांना झोपलीच ती बघ. पांढरा फक्त जागे आहे बघ, पुढे जाऊन बघ.
हे आज नुसतं जाऊन जाऊन बघता. बघ
अरे
बघ बघ कसं कसं.
एक एक जागे आहे, पुढे जा.
अरे तो झोपाकच नाही दुपारी.
बघितला ते पक्षी बघितला.
काय आहे हा प्लेट, झोपू दे त्यांना. अरे काय चालला गोल्डन?
तुला खेळायला दिलं ना, तुला लय लागलं.
त्याला चाटूचे त्यांका तर पाय नको लावू, ढकलशील पुढे मग. दरवाजा नाही उघडणार आहे, गपरा. जाऊन जाऊन ते का चाळवत राहतलच. त्यांका उठूक बघता ती कार्टून.
चल.
ही बघा मस्त झोप, म्हणजे झोपेला आली आहे ती. एकच जागा आहे आता. आत- मध्ये मध्ये बघतात. येलोवाली आहेत ना ती झोपली आहेत आणि व्हाईटवाली आणि ब्ल्यूवाले बघतात उसकन. झोपू दे त्यांना, तुला कसं कोण उठवत नाही, त्यांचं तसंच आहे. बघ चैन नाही पडणार तुला.